तुळू समाजातील कांतारा चित्रपट पाहिल्यानंतर अनेकांना प्रश्न पडला, हे जे देवतांच्या रूपात दाखवले आहेत त्या पांजुर्ली देवतेचं खरं स्वरूप काय आहे? ती कोण आहे? ती देवता कुठून आली? म्हणतात की तुळुनाडू प्रदेश म्हणजेच दक्षिण कर्नाटक आणि कासरगोड या भागातील प्रमुख दैवतांपैकी एक म्हणजे पांजुर्ली दैव. शेकडो वर्षांपासून इथल्या लोकांनी, शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी तिची पूजा केली आहे. लोककथेनुसार स्वर्गात एक दैवी डुक्करिणी राहत होती. ती देवतांच्या बागेत फळं खात असे. पण एकदा तिने पवित्र फळ खाल्ले म्हणून देवांनी तिला पृथ्वीवर शिक्षा म्हणून फेकून दिलं. पृथ्वीवर आल्यावर तिला एक पिल्लू झालं. त्याचं नाव होतं पांजुर्ली. त्या पिल्लात दैवी शक्ती होती. तो वाढत गेला आणि गाव, शेत, निसर्ग यांचा रक्षक बनला. त्याचं रूप भयंकर पण न्यायप्रिय होतं. तो वाईटाचा नाश करतो आणि सत्यनिष्ठांचा आशीर्वाद देतो. लोकांनी त्याला देव मानून पूजायला सुरुवात केली आणि त्याच्या सन्मानार्थ भूतकोला किंवा दैवकोला नावाचा पारंपरिक उत्सव सुरू झाला. या विधीत भक्ताच्या अंगावर देव अवतरतो. तो लोकांच्या समस्या ऐकतो, न्याय देतो आणि आशीर्वाद देतो. पांजुर्ली देवाला भगवान विष्णूंच्या वराह अवताराचं रूप मानलं जातं. पांजुर्ली देव म्हणजे केवळ एक दैवत नव्हे, तर निसर्ग, न्याय आणि माणुसकीचं प्रतीक आहे. तो सांगतो की जो निसर्गाचं रक्षण करतो तोच खरा देव आहे.